श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जुनं ते जुनं आणि नवं ते सोनं एक जगण्यातील वास्तव आहे. जुनं ते सोनं म्हणण्याची सवय ही आपल्याला जडलेली आहे आणि ही सवय पिढ्या आणि पिढ्या अशी चालत आली. ती कालही होती, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. श्रोते हो, जेव्हा विशिष्ट वयानंतर माणसाला वर्तमानातील जगणं हे नीरस वाटायला लागतं ना, तेव्हा असा सूर आळवला जातो. बरं, तो धावत्या जगाचा नियम फॉलो करतो, प्रवाहाबरोबर चालतो, त्याच्याकडे सगळ्या काही सुख सुविधा असतात, पण त्याच्या जगण्यात आनंद नसतोय. श्रोते हो, तो आहे त्यात आनंद निर्माण करायला प्राधान्य देत नाही, फक्त जगत राहतो, तेही नीरसपणे. आणि तसं बघितलं तर प्रत्येकाला जबाबदारीमुक्त जीवन जगण्याची ही संधी मिळालेली असते आणि ते जगणं भारी होतं असं त्याला वाटतं. श्रोते हो, नवीन स्वीकारण्याची त्याची मानसिकता नसते, म्हणूनच तो असा सूर आळवतो. शेवटी जुनं ते जुनं आणि नवं ते नवं स्वीकारलं तर जगणं आनंदी होऊन जातं. बघा, पटतंय का? नक्की विचार करूया. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. भांडणं होतात म्हणून बोलणं बंद केलं हे तर फक्त कारण असतं. खरं तर त्या व्यक्तीला आपला कंटाळा तरी आलेला असतो, नाही तर दुसरं कोणीतरी भेटलेलं असतं. प्रत्येक स्वातंत्र्य आणि निडर मुलीच्या मागं तिच्या खुल्या मनाचा बाप उभा असतो, जो फक्त तिच्यावर विश्वास ठेवतो, ना की समाजावर. ज्यानं स्वतःवर विजय मिळवलाय तो सर्वात मोठा विजेता असतो. एका अपयशानं कधीच प्रवास संपत नसतो. हास्याची संगत सुटली की माणूस मनानं म्हातारा झाला हे ओळखावं. दिसण्याच्या सौंदर्याची कमतरता माणसाचा स्वभाव भरून काढू शकतो, पण स्वभावाची कमतरता सौंदर्य भरून काढू शकत नाही. त्यामुळे माणसाचा स्वभाव महत्वाचा असतो.
प्रेयसी कितीही सुंदर असली तरी बायकोची जागा कधी घेऊ शकत नसते, कारण ती एका विवाहित पुरुषासोबत अनैतिक संबंध ठेवून पाप करत असते. कधी कधी बोलताना मोठा शब्द वापरणारी व्यक्ती ही मोठी असतेच असं नाही, ती फक्त ऐकणाऱ्याला प्रभावित करण्याचा प्रयत्न करत असते. मी सर्वश्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे, पण मीच सर्वश्रेष्ठ आहे हा मात्र अहंकार आहे. बुद्धीच्या जीवावर श्रीमंत होता येतं, परंतु श्रीमंतीच्या जीवावर बुद्धिमान होता येत नाही. जीवनात चुका, अपयश आणि नकार हा प्रगतीचा भाग आहे, कारण कोणीही यांना सामोरं न जाता यशस्वी होऊ शकत नाही. पडद्यामागे बाप असतो तेव्हा पोरानं पडद्यावर यायला घाबरायचं नसतं. फक्त तीच लोकं रडतात ज्यांनी खरी नाती निभावलेली असतात, नाहीतर स्वार्थापोटी नाती निभावणाऱ्यांच्या डोळ्यात ना लाज असते, ना शरम असते, ना अश्रू असतात. स्वतःचा वाईट काळ एकट्यानं पार केल्यानंतर माणूस आयुष्यात खूप काही शिकतो. त्यानंतर त्याच्या आयुष्यात कुणी असो किंवा नसो त्याला काही फरक पडत नसतो. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. ड्रामा करून प्रेम कधी मिळत नसतं. उलट तुम्हाला फक्त लक्ष वेधून घ्यायचं आणि तुमच्या असुरक्षित मनाला एक तात्पुरता दिलासा द्यायचा, हे समोरच्याला बरोबर कळत असतं. अनादर करणं हे स्वभावात असू शकतं, पण आदर करणं मात्र संस्कारातच असावं लागतं. मनुष्य वाचता आला पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह हे कळालं पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावरचं उद्गारवाचक चिन्ह हेही कळालं पाहिजे, अर्धविराम आणि पूर्णविराम हाही कळाला पाहिजे, तरच त्याच्यावर आपल्या मनात प्रस्तावना तयार होत असते. मनुष्य डिप्रेशनमध्ये तेव्हाच जातो जेव्हा त्यानं कमावलेली गोष्ट त्याच्या डोळ्यासमोर नष्ट होते, मग तो पैसा असो किंवा नातं.
जे देतात त्यांना कधीही काही कमी पडत नसतं. शब्दांना तापमान नसतं, पण ते थंडावाही देतात आणि अंतर्बाह्य जाळूनही टाकतात. कोणाची जागा कोणीच भरत नाही किंवा कोणामुळं एखाद्याचं दुःख सरत नाही, पण तरी सोबतीच्या जाणीवेनं जगायला बळ मिळतं आणि तेव्हाच तर खरं कोण कोणाचं ते कळतं. नाही कोणी बोललं तर श्वास थांबत नाही किंवा कोणाच्या बोलण्यानं मुठभर मांस चढत नाही, पण तरीही चार शब्द आपुलकीचा आधार देऊन जातात आणि मरगळलेल्या मनाला धीर देऊन जातात. तुमच्या स्वातंत्र्यावर तेच आक्षेप घेतील ज्यांना तुमच्या गुलामगिरीचा फायदा होतो. दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द ही असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लाभते. नव्या विचारांना सत्यात उतरवणं हा खरा संघर्ष असतो. जीवनात घडणाऱ्या सगळ्या गोष्टी या तुमच्या कर्मामुळेच घडतात, त्यामुळं जगाला दोष देऊ नका. कधी कधी हरण्यात सुद्धा एक वेगळा आनंद असतो. यश, पुरस्कार, पदवी किंवा पैशांपेक्षा सर्वात चांगली गोष्ट म्हणजे मानसिक समाधान. थांबून विषय संपत नसतो, तर जिंकून विषय संपवावा लागतो. मनावर नियंत्रण मिळवा, आयुष्य सुंदर होईल.